काय माझी गुड्डी ताल धरती, काय माझी गुड्डी ताल धरती, तुझी गुड्डी जावा एखादा गड्ड्या घेऊन जाईल ना तवा कळेल. पोरीच्या लग्नात आहे नाचती. अय पोरे, हे हृदय इतकं हलकट नाही की त्याच्यावर कोणीही प्रेम करावं. हा, आणि आपण इतकं नादान नाही की एवढं चांगलं हृदय कोणाला बी द्यावं. साध्या पद्धतीने लग्न केलं तरी बी पोरं होत्यात. मी म्हणून राहिले, नाहीतर दुसरी राहिली नसती. तू का नाही उलटली मग कुठं, त्यांना दुसरी केली असती. मंडळी, तुम्हाला समजलंच असेल मी कोणाबद्दल बोलतोय. अर्थात आपण बोलतोय निवृत्ती महाराज इंदुरीकर देशमुख. आगळ्या वेगळ्या कीर्तन शैलीतून महाराष्ट्रभर चर्चेत असणारे इंदुरीकर महाराज देशमुख यांच्या मुलीचा नुकताच साखरपुडा म्हणजेच एंगेजमेंट पार पडली. पण मंडळी, नेते मंडळी आणि लाखोंचा खर्च यामुळं या महाराजांच्या पोरीचा साखरपुडा मात्र आता चांगला चर्चेत आल्याचं दिसून आलंय. दुसऱ्यांना अक्कल शिकवणारे स्वतःच्या लेकीच्या फक्त साखरपुड्यालाच लाखोंची उधळपट्टी करतात अशी टीकाही मुंबई डबेवाला संघटनेनं इंदुरीकर महाराजांवर केली आहे. म्हणूनच नेमका काय हा सगळा प्रकार जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे इंदुरीकर महाराज, मूळ नाव निवृत्ती काशीनाथ इंदुरीकर देशमुख, महाराष्ट्रातले एक प्रसिद्ध कीर्तनकार आणि समाज प्रबोधनकार. एवढंच नाही तर विज्ञानाचे शिक्षक सुद्धा बरं का. जन्म 9 जानेवारी 1972चा. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यातलं इंदोरी त्यांचं गाव. इंदुरीकर महाराज अगोदर शिक्षक म्हणून काम करायचे, पण पुढे कीर्तन क्षेत्रात आवड निर्माण झाली आणि ते एक चांगले वक्ते, त्याचबरोबर कीर्तनकारही झाले. इंदोरी या गावात राहत असल्यामुळं त्यांचं इंदोरीकर असं नाव पडलं असं म्हणतात. ते त्यांच्या कीर्तनामधून शेतकऱ्यांची स्थिती, लग्न, घरात होणारी सासूसुनेची भांडणं आणि सामाजिक समस्यांवर आपल्या विनोदी शैलीच्या माध्यमातून कीर्तनातून समाज प्रबोधन करताना दिसतात. एवढंच नाही तर अकोलेमध्ये त्यांनी त्यांच्या स्वतःच्या शिक्षण संस्था देखील उघडल्या आहेत. त्यामधून अनेक छोटे मोठे कीर्तनकार तयार होताना दिसत आहेत. सध्याचे जे फोटो आणि व्हिडिओज व्हायरल होत आहेत त्यामधून इंदुरीकर महाराज यांची मुलगी ज्ञानेश्वरी देशमुख आणि साहिल चिलाप यांचा संगमनेर येथील वसंत लॉन्स इथं नुकताच साखरपुडा झाल्याचं दिसून आलंय. या सोहळ्याला अनेक राजकीय पुढारी, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. साहिल चिलाप हे बांधकाम व्यावसायिक असल्याची आता सध्या माहिती समोर येते. त्यांचा मुंबईमध्ये मोठा व्यवसाय सुद्धा आहे. समोर आलेल्या माहितीनुसार इंदुरीकरांचे जावई हे पुणे जिल्ह्यातल्या जुन्नरमध्ये राहणार आहेत. ते उच्च शिक्षित असून गावाकडे त्यांची मोठी बागायत शेती सुद्धा आहे. पण इंदुरीकरांनी आपल्या लेकीच्या लग्नात मात्र लाखोंचा खर्च केल्याचं दिसतंय. एवढ्या थाटात साखरपुडा केल्यामुळं इंदुरीकर महाराजांच्यावर मुंबई डबवाल्या संघटनेनं सध्या टीका केली. कारण लोकांना दाखवण्यासाठी कर्ज काढून आपल्या मुला मुलींचं लग्न मोठ्या थाटात करू नका, लग्न साध्या पद्धतीनं करा, साध्या पद्धतीनं लग्न केलं तरी पोरं होतात असा सल्ला इंदुरीकर महाराज आपल्या कीर्तनातून देत असतात. दुसरीकडं दुसऱ्यांना अक्कल शिकवणारे इंदुरीकर महाराज आपल्या स्वतःच्याच लेकीच्या साखरपुड्यात उधळपट्टी करतात. त्यांनी हा कार्यक्रम साधेपणानं का केला नाही अशी टीका मुंबई डबेवाला संघटनेचे अध्यक्ष सुभाष तळेकर यांनी केली.
मुंबई डबेवाला संघटनेचे अध्यक्ष सुभाष तळेकर इंदुरीकर महाराजांवर टीका करताना म्हणाले की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या ओळीप्रमाणे जर निवृत्ती महाराज इंदुरीकर वागले असते तर त्यांनी मुलीचा अतिशय साध्या पद्धतीनं साखरपुडा करून समाजापुढे एक आदर्श निर्माण केला असता. समाजाला कीर्तनातून उपदेश करताना आपण बोलता एक पण खऱ्या मात्र जीवनात वेगळंच वागता, याचा खेद वारकरी संप्रदायाला आहे. निवृत्ती महाराज त्यांच्या उपदेशाप्रमाणे वागले असते तर संप्रदायाला नक्कीच अभिमान वाटला असता. या कार्यक्रमाबाबत इंदुरीकर महाराजांनी स्पष्टीकरण दिलं की मला माहित होतं अशी टीका माझ्यावर होणार. 20 वर्ष लोकांनी नावं ठेवली तेच सहन करत आलोय. गाय वासरासाठी दूध देते पण तिचा उपयोग मात्र सगळ्यांना होतो. तसंच मी तुमचं लेकरू म्हणून सगळ्यांचं कौतुक गाण्यापेक्षा तुम्ही सगळेच वेळ काढून उपस्थित राहिला म्हणून मी आभार मानतो. पण आता इथून पुढे विशिष्ट व्यक्तीचा सत्कार करायचा नाही असा बदल करायचा ठरवलाय. करायचा तर सगळ्यांचा, नाहीतर एकाचाही नाही. एवढ्या मोठ्या पद्धतीनं साखरपुडा हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो. बदल करण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. तसेच आपण 96 कुळी महाराष्ट्रीयन आहोत म्हणून जेवण महाराष्ट्रीयन पद्धतीने ठेवलंय. चायनीज वगैरे आपल्याकडे चालणार नाही. त्याच्यासाठी पाहुणी मंडळी सोबत 8 दिवस वाद केला पण जेवण महाराष्ट्रीयनच ठेवलं. जेवण वाढणाऱ्याचा ड्रेस सुद्धा वारकऱ्यासारखा ठेवला. सगळ्यांना समान वागणूक दिली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे खुर्ची नाही, फक्त ज्याला आजार आहे त्यानंच खुर्चीवर बसायचं. वारकरी संप्रदायानं जगाला एकता आणि संघटन कौशल्य शिकवलं. कोणाला कमी पाहिलं नाही, कोणाची स्तुती पण केली नाही, कोणाची निंदा पण केली नाही. मी शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि लोकांच्या आशीर्वादानं इथपर्यंत पोहोचलोय. पण एवढं सगळं करूनही तुम्हाला नावं ठेवायची असतील तर ठेवा, पण आपल्या माणसांसाठी ही काळाची गरज आहे असं सुद्धा इंदुरीकर महाराज स्पष्टीकरण देताना म्हणाले. पण म्हणजे एका बाजूला उपदेश की लग्न साध्या पद्धतीनं करा, कर्जबाजारी होऊ नका, आणि दुसऱ्या बाजूला शाही साखरपुड्यावर मुंबईच्या डबेवाल्या संघटनांनी आता इंदुरीकर महाराजांवर टीका केलेली दिसतीये. पण आता प्रश्न हा आहे की या साधेपणा आणि शाही थाटाच्या लढाईत महाराजांच्या कीर्तनातल्या संदेशाचं महत्व कमी होणार का, की समाज आजही त्यांच्या प्रबोधनाला पहिले देत होते तितकंच महत्व देईल? साखरपुडा जर इतका तगडा झाला असेल तर इंदुरीकर महाराज लग्न कशा पद्धतीने करणार याकडे आता सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. इंदुरीकर महाराज त्यांच्या शब्दाला इथून पुढे जागतील का, यावर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. सोबतच अशाच पद्धतीच्या व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. रामकृष्ण हरी.